म्हणजे पण ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी मला एक अतिशय सूचित करायचं अगोदरच का स्वामींच्या मंदिरात बसल्यानंतर 100% राजकारण कोणी आणायचं नाही, राजकारणावरती बोलायचं नाही. कोणती राजकारणी धोरणं मनात बाळगून कोणी जर चुकीचं वागत असेल तर स्वामी 100% शिक्षा देतात, हे सगळ्या गावाला प्रचित. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं जर मत असेल, सर्व ग्रामस्थांनी किंवा पठारांनी पूर्ण बहिष्कार टाकायचा, या गोष्टीला मी सहमत आहे. पण त्याचबरोबर डॉक्टरांनी एक प्रश्न मांडला का जर उद्या बहिष्कार टाकला, बहिष्कार टाकल्यानंतर जर आपण काम मागायला तर यादी होती. मी पण वैभव शेठ सोबत, सचिन शेठ सोबत गेलेलो आहे. यादी पाहिली आणि 2 नंबर वार्ड मायनस, तुम्ही थांबा थोडं बाजूला थांबा, ही वस्तुस्थिती आहे. पण ही वस्तुस्थिती आज वेगळी झालेली आहे. आपलं आज डिजिटल मीडिया आलेला आहे. आपली भरपूर अशी दातेभाऊ साहेबांच्या समाजातले लोक आहे, माझ्या समाजातले लोक आहे का टाइम्स ऑफ इंडियापासून सकाळपासून सगळे न्यूजपेपर असतील, ॲडव्हर्टायझिंगच्या बऱ्याचशा मीडिया आहे. त्या ठिकाणी जर आपलं मत तिथपर्यंत सरकारपर्यंत पोहोचलं, 2 मुख्यमंत्री 1 मुख्यमंत्री त्यांच्यापर्यंत जर आपलं मत पोहोचलं तर मला असं वाटत नाही का पाणी जास्त लांब आहे आपल्यापासून. मी आत्ताच एक 8 दिवसापूर्वी शेवगावला गेलो होतो. जायकवाडीचा प्रकल्प, पैठण जायकवाडीचा प्रकल्प आहे. आता म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे असतील, मुळांच्या वयाचे लोक असतील, त्या ठिकाणी सांगतात आता सध्या काम चालू आहे बाबा. 1 मीटर व्यासाची पाईपलाईन सरळ पॅरल त्यांनी गट शेती केलेली आहे. 2.5 एकरला एक अडीच एकरला म्हणजे 1 हेक्टरला 2.5 इंचाचं एक वॉल काढलेला प्रत्येक शेतामध्ये. तो खर्च सर्व सरकार करते. 5 वर्षे त्यांना मोफत पाणी देणार ते, त्यानंतर ते चार्जेस लागतील. आता कोणी जर गेलं शेवगाव साईडला पाहून घ्या, बोधेगाव असेल, त्या ठिकाणी जायकवाडीचं पाणी उपसा सिंचन चालू झाले. त्यांनी पण तेच आंदोलन केलेली, त्यांचे लोकनेते ठामे, लोकनेते त्यांच्या पाठीशी. तसंच आपल्या पाठीशी आपल्याला सगळ्यात मोठी गरज काय आहे का एखादा कोणता तरी खंबीर असा मामांनी आता हे टेंभू उपसा सिंचन सांगितलं सुप्याच्या तिथंच वस्तुस्थिती अशी आहे, 2500 हेक्टर जमीन तिथं त्यांची ती ओलिताखाली आत्ता आलेली. आत्ता 3 तारखेला आवर्तन, आजपासून आवर्तन चालू झाले, ते 17 तारखेपर्यंत आवर्तन आहे त्यांचं. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो का आपण छोट्या बिबळापासून पुढे गेलो तर सगळं सुजलाम सुफलाम आहे, पण आपल्याकडे वस्तुस्थिती पाहिली तर सगळ्या दुष्काळात आपल्या पठारावरती सगळं दुष्काळाची. आता 2 दिवसापूर्वीच आम्ही ग्रामपंचायतनं सरपंच असतील, आमचे सर्व बॉडी असतील, गावातले ग्रामस्थ असतील, 2 दिवसापूर्वी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, तर आम्ही रस्ता रोकोचं त्यांना निवेदन दिलं 27 तारखेला. त्यांनी थोडंसं कठोर पाऊल जर उचललं आपण तर प्रशासनाला जागा गोस लागते. ही वस्तुस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली.
वस्तुस्थिती परवा दिवशी रात्री 11:30 वाजेपर्यंत तहसीलदार असतील, प्रांत असतील, बीडीओ असतील, हो PI आळेफाट्याचे PI असतील, त्यांनी रात्री 11:30 तुषार सरदार याला साक्षीदार, जयराम दाते साक्षीदार, बाबू साक्षीदार, त्यांनी रात्री 11:30 वाजता आम्हाला फोन करून सांगितलं का 2 दिवसात तुमचा पाण्याचा प्रश्न मिटला जाईल. त्यांनी लेखी आपल्याला पत्रक काढलं, बीडीओनी प्रांतांनी पत्रक काढलं का 3 दिवसाच्या तुमची पाण्याची मागणी जी आहे 1.5 लाख लिटरची, कमीत कमी 1.5 लाख लिटरची ती मागणी मान्य केली जाईल, तुम्ही रस्ता रोको आंदोलन मागं घ्या. तसंच भाऊसाहेबांनी जे सांगितलं, आता 5-6 लोकांची जी कमिटी नेमायची, उद्या 2 उपमुख्यमंत्री असतील, 1 मुख्यमंत्री असेल, त्यांनी आपल्याला मिटिंगसाठी बोलवलं तर त्यावेळेस आपल्याला त्यांनी त्यांचं वैयक्तिक शब्द नको आपल्याला, त्यांनी पत्रक काढलं, कारण की आचारसंहितेमध्ये स्पेशल पिण्याच्या पाणी, अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टींसाठी तुम्हाला कोणी थांबू शकत नाही, ती आचारसंहितेभंगाची कारवाई होत नाही. वस्तुस्थिती आता विष्णू असेल आपला, त्याच्याबरोबर जे 4 सदस्य असतील ते अजितदादाकडे गेले होते. 4 खोल्या त्यांना तिथं चव्हाण साहेब शिव असतील त्यावेळेस त्यांनी चार खोल्या मंजूर केल्या. त्याच्यानंतर 4 खोल्यांचं पत्र जिल्हा परिषदच्या शाळेत मुख्याध्यापकांना प्राप्त झालं. त्याच्यानंतर काय राजकारण झालं ते मला सांगता येणार नाही. परत एक खोली, परत रिवर्स 3 खोल्या कॅन्सल होऊन परत एक खोली राहिली. पण आपण जर पाठपुरावा केला नाही तर आपल्या हातात काही राहणार नाहीये. त्यामुळे माझं असं मत आहे, सर्व जनतेने हा निर्णय सरपंच असेल, उपसरपंच असेल, देवस्थानचे अध्यक्ष असतील किंवा सोसायटी असेल हा किंवा पठार विभाग सदस्य असतील, हा वैयक्तिक त्यांनी निर्णय नाही घेता सर्व सदस्यांनी, गावातल्या सर्व तळागाळातल्या माणसांनी हा निर्णय घ्यायचा आहे का आपल्याला ठाम राहायचंय. हा 13 तारीख अजून 10 दिवस आहे, त्याच्या अगोदर सरकारला 100, कारण की रास्ता रोकोचा जर पर्याय दिला तर त्यांना 3 दिवसात जाग येते, तर बहिष्काराचा असर सरकार त्याच्यापेक्षा मोठी आहे. त्यामुळं अजून 10 दिवस बाकी आहे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे की 100% सरकारची भूमिका हीच राहील किंवा आरो त्या दिवशी तहसीलदार मॅडम म्हणलं तुमचा बहिष्काराचं काय मला सांगा, पण म्हणलं मॅडम आमचा अजून निर्णय घ्यायचा बाकी आहे, अगोदर ठराव झालेला आहे आमचा. त्यानंतर तहसीलदारांना पण त्याची गोष्टीची काळजी, सगळं शासकीय निर्णय शासकीय लोक आपल्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे 10 दिवसामध्ये आपण सर्वांनी याचा विचार करायचा आहे आणि एका भूमिकेवर सर्वांनी ठाम राहायचंय. बहिष्कार ठेवायचा आहे का नाही ठेवायचा, सर्वांनी ठाम राहायचंय. ठेवायचा असेल तर 100% गावात प्रचाराची गाडी पण नकोय आणि बूथ पण नकोय. हा माझं वैयक्तिक मत आहे. तेवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास संस्था पुणे पठारावर पाणी यावं यासाठी संघर्ष करते आणि ह्या संघर्षाला यश काही भरपूर दिवसापासून आलेलं नाही, परंतु मागच्या वर्षी चारही ग्रामपंचायतींनी आपल्या ग्रामसभेत ठराव घेतला होता की येणाऱ्या काळात सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ठराव आपण सर्व ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजूर केला होता आणि खऱ्या अर्थाने तो ठराव अंमलात आणण्याची आता वेळ आलेली आहे, कारण 10 दिवसावर लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तर माझी सर्वांना विनंती असेल आणि ग्रामपंचायत ज्या जो पठार भागाने पाणी संघर्ष समितीने जो बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे या मतावर संपूर्ण ग्रामपंचायतची बॉडी ठाम आहे. आपण सर्वजणांनी त्या निर्णयावर ठाम राहू अशी माझी अपेक्षा आहे. आपण सर्वजण बहिष्काराच्या ठरावावर निश्चितपणे ठाम राहू, कारण जर आपण असा काही वेगळा निर्णय घेतला तरच संपूर्ण राजकीय नेत्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित होऊ शकतं आणि खरोखर खऱ्या अर्थाने हीच ती वेळ आहे आपल्याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित होण्याची. तरी माझी सर्व पठारवासियांना आणि ग्रामस्थांना कळकळीची विनंती असेल की आपण सर्वजण ठरावाच्या बहिष्काराच्या ठरावावर ठाम राहू आणि येणाऱ्या काळात जी काही पाणी संघर्ष समितीची कोर कमिटी नेमली जाईल ती कमिटी जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही सर्वजण त्या निर्णयाबरोबर सहभागी असू. एवढे बोलून थांबते. धन्यवाद.
लागू दे, आता त्याला तर आपण अडवू शकत नाही, पण तिथं बूथवर कोणी गेलं नाही पाहिजे. ही ठाम भूमिका प्रत्येकाने आज घेणं गरजेचं आहे. नाही तर उगाच आपण करायचं आणि पुढं जायचं आणि पुढं जाऊन परत त्याने म्हणायचं ते असं झालं ते तसं, ते नको व्हायला, म्हणजे आपल्या आपल्यात वाद होतील ते. नाही नाही, बूथ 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 ते अहो ऐका ओ, बूथ आपण नाही लावला तरी ते येऊन लावतील, तो विषय नाही. ते नाही नाही, ते काय इलेक्शनला आता ते गव्हर्नमेंटचे माणसं येणार, ते हे करणार ना, असं काय करता तुम्ही? आपण निवडणूक नाही रोखू शकत, फक्त आपला मतदानाचा बहिष्कार आहे. आपण निवडणूक बूथ किंवा त्यांना इथं येऊ नका असं नाही म्हणू शकत, फक्त मतदानावर बहिष्कार, आपण तिथं जायचं नाही. ऐका, चर्चा नका लगेच करू, ज्याला बोलायचं नंतर बोला, एकेकाने बोला कोणाचं मत असेल तर. मी काय सांगतोय का आपण जेव्हा हा निर्णय घेणार आहे का आपला बहिष्कार, तर याची रूपरेषा ठरवावी लागेल आपल्याला, बरं का भाऊसाहेब. आपल्याला 10-20 जणांना किंवा 100 जणांना पूर्ण इलेक्शनच्या आधी जसा प्रचार ते करतात लोक, तसं आपल्याला 100 लोकांना फिरावा लागेल का आपला मतदानावर बहिष्कार आहे. मग ती शिंदवाडी असेल, नळावणा असेल, आणे असेल, जिथं जिथं आपल्याला लावणा लावणाने सगळ्या लोकांना हे कळलं पाहिजे. नाही तर उद्या 4 लोक मग, कारण ती वातावरण निर्मित होणं गरजेचं आहे. नुसतं आपण बोलून होणार नाही. आपण एवढ्या लोकांनी घेतला निर्णय, पण बाकीच्या लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक सामुदायिक ग्राम फेरी म्हणायला हरकत नाही, का पूर्ण एक फेरी काढावं लागेल 101 लोकांची, असं माझं मत आहे. आणि त्याच्यात सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे. आणि पक्षीय जे काय राजकारण असेल, हा प्रश्न जर आपल्याला पुढे न्यायचा असेल तर तुर्तास आपल्याला सर्वांना बाजूला ठेवावा लागेल, सगळ्यांना एक व्हावं लागेल. नाही तर मग आले समजा, आता काय असतं, प्रत्येकाचे संबंध असतात, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, उद्या शिवसेनेत आले आढळराव पाटलाचा कोण माणूस, तो कार्यकर्त्यांची गाठ घेणार, त्यांना तो समजावण्याचा प्रयत्न करणार, पण बाकीच्या लोकांना परत तो त्रास झाला नाही पाहिजे. आपण आज सगळे एक होऊन निर्णय घेतला आणि परत कोणीतरी म्हणणार नाही आता असं नाही आता असं, ते हे होता कामा नये, नाही तर मग आताच घेऊ नका.
तर सगळ्या कार्यकर्त्यांची ती जबाबदारी राहील, पक्षीय कार्यकर्त्यांची, का आम्ही तुमच्या सगळेजण सहभागी आहे त्याच्यात आणि कुणीही फुटणार नाही याच्यात, ही सगळ्यांची जबाबदारी राहील.
परंतु चर्चेच्या भागात जर आपल्याला जर निरोप आला तर आपल्या गावातले जे काही आपण 7 जण मेंबर बाकीच्या गावांचे आहेत पहिले ते जातील, त्यांच्याबरोबर मग आपले म्हणजे सरपंचांना तर बोलावतातच, पंचायतीचे प्रतिनिधी जातील, सरपंच उपसरपंच असतील, त्याच्याबरोबर विकास सोसायटीने समजा 4 लोक जायचे.
हात हात उंच किरण शेट, किरण शेट, हो इकडे हात वरती करायला लावा. कशाला? हां,
आम्ही शिष्टमंडळ मोठं नाही, आपल्याकडे यंत्रणा आहेच नाही, त्यांच्यावर ऑलरेडी पदाधिकारी आहेत, त्याच्यातल्या लोकांना घेता येईल. आणि आपण आज जी काही कोर समिती स्थापन केली त्यांना तो अधिकार देणार आहोत. त्यांना जर चर्चेला बोलावलं म्हणजे गावातला आपल्याला बोलावलं बाबा मतदान बहिष्कार मागं घ्या, सन्मानानं ती कोर समिती जाईल आणि त्यांच्यामध्ये समाधानकारक जर चर्चा झाली आणि आपला विषय पुढे चालू राहील अशी खात्री झाली की आपल्याला एका दिवसात सुटणार नाही, तर ती जी कोर समिती आहे ती जे काही आपल्याला सांगायला आपण पुन्हा मिटिंग घेऊ किंवा प्रसिद्ध करू, त्याच्यानुसार पुढील कार्यवाही होईल असा निर्णय अंतिम ठेवायचा ना, बरोबर ना? या काळामध्ये कसं होतं, निवडणुका ही क्षणाची असते, वरचे नेते कुणी कोणाला टाळ्या देतात, कुणी कोणाच्या शेजारी बसतात, म्हणजे त्यांनी किती शब्द वापरू नये, पण लबाड मारलं तरी चालतं, पण आपण मात्र हो तर कुणी कोणाला दूषण द्यायचं नाही.
किरण शेट, हात तात्या, हात उंचून करायला लावा, हात उंचवायला लावा.
मस्त चर्चा करा, माझी पार्टी तुमची पार्टी चर्चा असेल, परंतु एकच चर्चा पाहिजे सध्या. काय चार चौकात, दोघा चौकात, चौका चौकात आमचा मतदानावर बहिष्कार, आणि पाटलांचा मतदानावर बहिष्कार, हा निर्णय कायम झालेला आहे. आपण सर्वांच्या या निर्णयाने एकमत असेल, सर्वांनी हात वर करावा. सद्गुरु श्री रंगदास स्वामी महाराज की जय. तर आपल्या निर्णय आपण कायम राहू. सर्वांना विनंती आहे, आज थांबा थांबा एक मिनिट, अल्पोत्पाराची सोय केलेली आहे, सर्वांनी मिसळ पाव खाऊन जावं. त्याचा प्रचार अगोदर केला नव्हता, कारण कोणी बराच वेळ झाले, आलेल्या लोकांना थोडी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.